राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया राज्यातील मतदानाच्या बातमीना. शहरी भागातील मतदानाचा टक्का कमी राहिला. यावेळी सहा प्रमुख पक्षासह एकशे अठ्ठावन्न पक्ष रिंगणात असून चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात असल्यानं अत्यंत चुरशीचं मतदान झालं. निवडणुकीत दोन हजार शहाऐंशी अपक्ष उमेदवार नशीब आजमावत आहेत. मतदानादरम्यान राज्यातील बहुतांश मतदारसंघात हिंसक घटना घडल्या असून बीड जिल्ह्यात एका अपक्ष उमेदवाराचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. बंगालच्या उपसागरात पुन्हा चक्रीवादळ तयार होणार, हवामान विभागाचा अंदाज. मागील आठवड्यातच बंगालच्या उपसागरात दाना चक्रीवादळानं ओडिसा राज्याला चांगला तडाखा दिला. अशातच आता बंगालच्या उपसागरात पुन्हा चक्रीवादळ तयार होणार असल्याचा संकेत हवामान विभागाकडून देण्यात आले. अंदमान समुद्राजवळ एकवीस नोव्हेंबरला चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. यापासून पुढे तेवीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, ज्याची तीव्रता वाढल्यास डिप्रेशन किंवा चक्रीवादळ निर्माण होऊ शकतं. मात्र या प्रणालीचा महाराष्ट्राच्या हवामानावर मोठा परिणाम होणार नाही असे संकेत सध्या मिळत आहेत. मात्र बंगालच्या उपसागरातील प्रणालीमुळे काही भागातील थंडी कमी अधिक होऊ शकते. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर बसचा भीषण अपघात, अनेक प्रवासी जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मध्यरात्री तीन वाजण्याच्या सुमारास बस वीस फूट खाली खड्ड्यात कोसळली. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोनं मागून धडक दिल्यानं चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस मार्ग सोडून खड्ड्यात कोसळली. या अपघातामध्ये अनेक जण जखमी झाले. त्यांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तापमानात घट, राज्यात वाढतोय गारठा. निफाडीत निचांकित दहा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. राज्यात उत्तरेकडील वाऱ्याचे प्रभाव वाढल्याने गारठा वाढलाय. महाराष्ट्राला हुडहुडी भरली असून निफाड आणि धुळे इथं किमान तापमानाचा पारा अकरा अंशाच्या खाली घसरलाय. आज तारीख एकवीस नोव्हेंबर तापमानातील घट कायम राहणार असून राज्यातील गारठा वाढण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. भारत आणि श्रीलंकाच्या दरम्यान कोमोरिन भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम आहे, तर आग्नेय अरबी समुद्रात केरळच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे. देशाच्या उत्तरेकडे थंडी कमी अधिक होतीये. राज्यातही थंडी वाढत असून बुधवारी तारीख वीस नोव्हेंबर रोजी निफाड इथं गहू संशोधन केंद्रातील राज्यातील नीचांकित दहा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे.
यातच अनेक ठिकाणी किमान तापमानाचा पारा पंधरा अंशाच्या खाली घसरल्याचं दिसून आलंय. रत्नागिरी इथं उच्चांकी पस्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दक्षिण अंदमान समुद्रात आज चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होण्याचा अंदाज आहे. या प्रणालीच्या प्रभावामुळे शनिवारपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. वायव्य आणि उत्तर दिशेकडे सरकताना या प्रणालीची तीव्रता वाढण्याचे संकेत हवामान विभागाकडून देण्यात आले. परळी मतदारसंघात हाय व्होल्टेज लढत, अनेक ठिकाणी हिंसाचार आणि तोडफोड. बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघात शरद पवार गटाचे युवक सरचिटणीस माधव जाधव यांना धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली आहे. तर नाशिकमधील नांदगाव मतदारसंघात छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांना शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. इंदापूर, बारामती, कोल्हापूर, कागल, अकोला, मुंबईतील वरळी, सायन, कोळीवाडा इथं वादाचे प्रसंग घडलेत. निवडणुका उरकल्या, शेतकऱ्यांच्या नजरा हमीभावाकडे. काल नोव्हेंबर एकवीस रोजी राज्यातील विधानसभा निवडणुका पार पडल्या. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जवळपास सर्वच पक्षांकडून सोयाबीनला सहा हजाराच्या वर बाजारभाव देण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर हा निर्णय लवकरच घेण्यात येईल, शेतकऱ्यांना सोयाबीन विकण्याची घाई करू नका असं देखील बोलण्यात आलं होतं. तेवीस नोव्हेंबर रोजी राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होताच येणारे सरकार शेतकऱ्यांना खरंच हमीभाव देणार का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हो, तुमच्या बाजार समितीतील सोयाबीनला किती दर मिळतोय ते देखील सांगा. लासलगावहून रेल्वेनं कांदा दिल्लीला रवाना. आतापर्यंत दिल्लीसाठी पाच तर चेन्नईसाठी एक रेकचा पुरवठा. कांदा उपलब्धता कमी असल्यानं शहरातील किरकोळ कांदा विक्री दरात सुधारणा झाली आहे. त्यामुळे कांदा दर नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकारनं पुन्हा एकदा भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत खरेदी केलेला कांदा बाजारात विक्री सुरू आहे. त्या अनुषंगानं नाफेड व एनसीसीएफ या दोन संस्थेच्या माध्यमातून खरेदी केलेल्या कांद्यांपैकी शनिवार तारीख सोळा नोव्हेंबर रोजी रेल्वेच्या माध्यमातून आठशे चाळीस टन कांदा किशनगंज नवी दिल्ली इथं पाठवण्यात आलाय. लासलगाव इथं नाफेड व एनसीसीएफच्या माध्यमातून आतापर्यंत दिल्लीसाठी दोन हजार पाचशे वीस टन कांदा पाठवण्यात आलाय. आठशे चाळीस टन कांदा चेन्नई येथील कोरुकिपीटू इथून पाठवून कांद्याच्या वाढलेल्या भावातून दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. किरकोळ दरात कांद्यानं ऐंशी रुपये प्रति किलोचा टप्पा पार होताच गेल्या आठवड्यात साठेबाज करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा दिला गेल्याने कांदा दरात हजार रुपयांची घसरण झाल्याचं दिसून आलंय. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.